अनिल बाबू देशमुख साहेब आणि सर्व ओबीसी समाजाचे सर्व नेते, विविध संघटनांचे पदाधिकारी आणि उपस्थित पत्रकार. खरं तर ओबीसी सकल ओबीसी समाजाचा मोर्चा दहा ऑक्टोंबरला आम्ही यशवंत स्टेडियम ते संविधान चौक असा हा मोर्चा निघणार आहे. दोन सप्टेंबरला महाराष्ट्र शासनाने जो जी आर काढला तो काळा जी आर या राज्यातील चौपन्न टक्के ओबीसींना खाईत लोटणारा, त्यांचं आरक्षण, त्यांचे अधिकार संपुष्टात आणणारा हा काळा जी आर देवेंद्र फडणवीस सरकारने काढलेला आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या एकूण हक्काचा आणि संविधानिक ज्या काही आरक्षण आहे त्यामध्ये या काळ्या जी आरमुळे बोगस ओबीसीचा प्रवेश मोठ्या प्रमाणात होणार आहे. हा जी आर निघाल्यानंतर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसीचे दाखले दिले जात आहेत. किमान महिन्याला एका तहसीलदाराने एक हजार दाखले वाटावेत असा आदेशच मुळात सरकारने सगळ्या तहसीलदारांना दिलेला आहे. आणि मराठा समाजाला सरसकट दाखले देण्याची कारवाई सुरू झाली आहे. पुढच्या महिन्याभरामध्ये ही घुसखोरी प्रचंड मोठी असेल. साधारणतः पन्नास लाख लोकांच्या जवळपास ही घुसखोरी करणार आहे. खरं तर हा तीनशे चौऱ्याहत्तर जातीमध्ये चौपन्न टक्के असलेला ओबीसी याला हा गरीब माणूस आहे. यातील सामान्य ओबीसी समाजाची अनेक समाजांची परिस्थिती अत्यंत वाईट आहे आणि या समाजामध्ये जर कमजोर समाजामध्ये मजबूत समाजाने शिरकाव केला, अगोदरच चौपन्न टक्के ओबीसीना सत्तावीस टक्के आरक्षण मिळतो आहे. ओबीसी मध्ये भटक्या जमाती आहेत, विजयंती आहेत, एसबीसी आहेत, हे सगळे मिळून सत्तावीस टक्के आरक्षण मिळतो.
आणि जर पुन्हा संपूर्ण मराठा समाजाचे वीस टक्के अठरा टक्के जे काही असेल ते आले तर आरक्षण कुठेही वाढणार नाही, परंतु समाजाची संख्या वाढेल. आणि म्हणूनच आम्ही त्यावेळेस जो निर्णय झाला होता की ईडब्ल्यू एस मधून मराठा समाजाला आरक्षण देण्याचा, इकॉनॉमिकली विकर सेक्शन हा एक वेगळा प्रवर्ग काढून दहा टक्के आरक्षण त्यांना मिळत होतं. त्यातील साडेआठ टक्क्याचा फायदा केवळ मराठा समाजाला मिळत होता. तरी पण एका हेकेखोर व्यक्तीने दबाव तंत्राचा वापर केल्यामुळे सरकारच्या माना झुकल्या, वाकली सरकार आणि त्यांनी हा जी आर काढला, तो ओबीसीच्या मूळ ओबीसीच्या हक्कावर गदा आणणार आहे. खरं तर जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी या तत्वाने जातनिहाय जनगणना करून आरक्षण देण्यामध्ये कोणालाही हरकत नव्हती, कोणाचीही हरकत नव्हती आणि कोणाचाही त्याला विरोध पण नव्हता. परंतु त्याकडे केवळ घोषणा झाली आणि अद्यापही त्या संदर्भात जातनिहाय जनगणना करण्यासाठी केंद्र सरकारने घोषणा करून तिथेच थांबले. त्या संदर्भात नियमावली किंवा त्या संदर्भातली पद्धती अजूनही सरकारने घोषित केली नाही. आणि आमची मागणीच होती मुळात की जातनिहाय जनगणना करा आणि आरक्षणाचा जो कॅप आहे पन्नास टक्के तो उठवा, ती मर्यादा संपवा आणि त्याच्या पुढे जाऊन ते आरक्षण पन्नास टक्क्याच्या वर देऊन मग जे जे मागणी करतायत किंवा जे बसतायत त्या नियमात त्यांना सर्वांना त्या ठिकाणी अकोमोडेट करा असं आमचं म्हणणं होतं. पण आज या जी आरमुळे मूळ ओबीसीवर प्रचंड अन्याय होणार आहे. तो कुठेही शासकीय नोकरी दिसणार नाही, तो कुठेही राजकीय आरक्षणामध्ये दिसणार नाही. अनेकांचे फोन येत आहेत आणि त्याचा शैक्षणिक, सामाजिक ज्या काही मागासलेपणावर जो काही आरक्षण होता तो संपुष्टात आणण्याचं पापच महायुती सरकारने केलेलं आहे. आणि त्यामुळं बडी तो कानपडी जिसके हाथ में लाठी उसकी भैंस अशाच पद्धतीनं या आरक्षणाची अंमलबजावणी सुरू झालेली आहे.
मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी प्रचंड मोठमोठे मोर्चे निघत आहेत. आजच पुन्हा जरांगे पाटलांनी दोन ऑक्टोबरपर्यंत संपूर्ण दाखले दिले नाही तर फिरू देणार नाही अशा प्रकारची भूमिका, धमकी त्यांनी दिली आणि हैद्राबाद गॅझेट लागू गॅझेटियर लागू करा अशा प्रकारचे त्यांनी वक्तव्य केलं. आता हैद्राबाद गॅझेटला अभ्यास आम्ही पण केला, त्यामध्ये कुठेही कोण ओबीसी आहे, कोण कुणबी आहे, कोण मराठा आहे हे आयडेंटिफाय करणं फार कठीण आहे. ज्या नोंदी मोगलकालीन सापडल्या होत्या कुणबींची, त्या कुणब्यांच्या नोंदीमध्ये जो शेती करत होता तो कुणबी असाच त्याच्यातून अर्थ निघत होता. त्यामध्ये मग जैन कुणबी पण दिसत होता, मुस्लिम कुणबी पण दिसत होता, सिंपी कुणबी पण दिसत होता आणि अनेक जो शेतीमध्ये राबत होता, ज्या कसबामध्ये काम करत होता तो कुणबी, अशा प्रकारचा त्या ठिकाणी उल्लेख अनेक नोंदीमध्ये दिसत होता. त्यातूनही कुणबी समाजाचे काढून दाखले काढून देण्याला आमचा विरोध नव्हता, ज्या नोंदी सापडल्या. पण आता जसाच्या तसा हैद्राबाद गॅझेटियर लागू करायचं म्हणजे उद्या अनेक प्रश्न महाराष्ट्राच्या पुढे येतील. बंजारा समाज, धनगर समाज हा आता एस टी मध्ये मागू पाहत, त्यांनी त्या प्रकारचं आंदोलन सुरू केलेलं आहे आणि मराठाकरण, मराठ्यांचं संपूर्ण ओबीसीकरण होईल तर मग आरक्षणाचा अर्थ काय होईल? या सरकारची, मनुवादी सरकारची भूमिका ही आरक्षण विरोधी आहेच, हे काही लपून राहिलेलं नाही. नेहमी त्यांनी भूमिका आरक्षणाच्या विरुद्धच मांडली आहे. त्यांच्याकडून या देशातील, या राज्यातील शोषित, पीडित, दलित, आदिवासी, ओबीसीचा हक्काचं संरक्षण होईल ही अपेक्षाच ठेवणं मुळात चुकीचं आहे. आरक्षण संपवण्याच्या दृष्टीनंच त्यांनी पाऊल टाकलं आहे आणि म्हणूनच अशा प्रकारची कृती सरकारकडून होतो आहे. आपसामध्ये भांडण लावायचं, एकमेकाच्या अधिकार क्षेत्रामध्ये घुसखोरी करायची, करू द्यायची, तशा प्रकारचे जी आर काढायचे आणि एक दिवस हे सरकार हात वर करेल की आता आरक्षणाची गरज नाही, कारण समाज एकमेकाच्या पुढे टाकला. म्हणजे जो खड्ड्यामध्ये पडलेला माणूस आहे त्याला अधिक खड्ड्यात घालण्याचं काम केंद्रातील सरकार असू दे किंवा राज्यातील सरकार असू दे यांच्याकडून ही प्लॅनिंग सुरू झाली आहे. मला एक गोष्टीचा इथे उल्लेख निश्चितपणे करावा लागणार आहे की सरकारने हे सरसकट किती काही म्हटलं तरी ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही वगैरे घोषणा वारंवार करते, पण मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसी मध्ये घुसखोरी केल्यानंतर धक्का कसा लागणार नाही याचं उत्तर सरकार देण्यासाठी तयार नाही. परवा एक चौकशी अहवाल नावासाठी चौकशी अहवाल म्हणून एक फॉर्म सरकारने तयार केला. त्या फॉर्ममध्ये ज्या ज्या डॉक्युमेंटची किंवा कागदपत्राची पूर्तताची त्यामध्ये उल्लेख आहे, त्यातून तर स्पष्ट झालेला आहे. तो फॉर्म वाचल्यानंतर, चौकशी अहवालाचा फॉर्म वाचल्यानंतर की कुणालाही दाखला घेता येईल अशा प्रकारची आणि अगदी सोपी पद्धत तो फॉर्म वाचल्यानंतर केलेला आहे. कोणी येऊन ओबीसी मध्ये सहज शिरकाव करेल आणि ओबीसीचं प्रमाणपत्र घेऊन जाईल अशा प्रकारची व्यवस्थाच त्या फॉर्ममध्ये आहे. म्हणूनच आज ओबीसीच्या समाजामध्ये प्रचंड चीड आणि राग निर्माण झाला आहे. त्यासाठी दहा ऑक्टोबरला ओबीसीचा भव्य मोर्चा, इथे कुणाही नेतृत्व नाही, कुणाच्याही नेतृत्वात नाही, तर ओबीसी सकल ओबीसी समाजाच्या नेतृत्वाचा मोर्चा निघणार. इथे कुणाच्याही नावाचा उल्लेख नाही. खरं या मोर्चामध्ये कोणी नेता भाषण करणार नाही, तर सामाजिक चळवळीमध्ये काम करणाऱ्या लोकांनीच ही भूमिका मांडावी अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. ज्यांना ओबीसीच्या हक्कासाठी अनेक वर्ष लढत आहे अशा व्यक्तींनी पुढे येऊन, अशा तरुणांनी पुढे येऊन त्या ठिकाणी भूमिका मांडली पाहिजे. आम्ही केवळ पक्ष म्हणून इथे मांडत नाही आहोत, कोणीतरी पुढे यावं लागतं म्हणून आम्ही पुढे येऊन आमची भूमिका मांडतो आहोत. आम्ही सर्व ओबीसी बांधवांना आवाहन करतो आहोत की आता ही अस्तित्वाची लढाई आहे, करा किंवा मराची लढाई आहे. जर या ठिकाणी तुम्ही मोर्चात आला नाही आणि तुमची शक्ती दाखवलं नाही तर तुम्हाला उद्या तुमच्या अधिकारापासून वंचित राहावं लागेल आणि तुम्ही ओबीसी म्हणून नावाला शिल्लक राहाल, पण तुम्हाला कुठलाही फायदा ओबीसी म्हणून मिळणार नाही. यासाठी ही लढाई अस्तित्वाची लढाई म्हणून मोर्चात येण्याचं आव्हान सुद्धा या निमित्तानं आम्ही सर्व ओबीसी बांधवांना करतो आहोत. छोटे छोटे समाजाचे अनेक लोक या ठिकाणी येऊन भेटून त्या आंदोलनामध्ये सहभागी होण्याची तयारी केली आहे. संपूर्ण विदर्भभर बैठका सुरू आहे. अनेक नेते, अनेक सामाजिक संघटना या ठिकाणी बैठका ठिकठिकाणी त्यांच्या समाजाच्या घेत आहेत. उद्यापासून आम्ही भंडाऱ्यापासून सुरुवात करतो आहोत. पण उद्यालाच गोंदियामध्ये सुद्धा एक ओबीसी समाजाचा मोर्चा आहे आणि अनेक ठिकाणी तशा प्रकारच्या मोर्चाची छोट्या मोठ्या बैठकांची तयारी सुरू झालेली आहे. आणि दहा तारख ऑक्टोबरला एक भव्य मोर्चा विदर्भातील सर्व ओबीसी बांधवांचा यशवंत स्टेडियम पासून तर संविधान चौकापर्यंत हा मोर्चा निघणार आहे आणि त्यामुळे आवाहन करण्यासाठी आजची पत्रकार परिषद आम्ही इथे आयोजित केलेली आहे. इथे ज्यांना ज्यांना भाजपाने काढलेल्या जी आरचा विरोध करायचा असेल त्यांनी त्यांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे.
चार हजार.
तिथे पक्ष नाही, जात नाही, नेता नाही, पक्षाच्या पलीकडच्या लोकांनी सुद्धा विचार करून ओबीसी साठी त्या जी आरचा विरोध करायसाठी येत असतील तर त्यांचा निश्चितपणे या मोर्चामध्ये आम्ही सर्व स्वागत करू. पण जी आरच्या बाजूला कोणी बोलत असेल तर तो मात्र ओबीसीच्या विरोधी आहे, कारण तो जी आर हा ओबीसीचा आरक्षण संपवणार आहे, ओबीसीच्या अधिकार अधिकारात घुसपैठ करणार आहे, हे आता स्पष्ट झालेलं आहे. मंत्री जाऊन जर दाखले वाटत असतील आणि तेही बोगस दाखले, बोगस खाडाखोड केलेली, अनेक रेकॉर्ड खाडाखोड केल्याचे पुरावे आहेत आमच्याकडे, खोडतोड केले सगळं आणि खोडतोड करून दाखले दिले जात आहेत. तलाठी, ग्रामसेवक, कृषी अधिकारी, कृषी पर्यवेक्षक हे काय तपासणार आहे? आणि यांनी प्रमाणपत्र दिलं की नाही तो अमुक आहे तर त्याला दाखला देऊन टाका. आणि सांगितलंय बैल पोळा सारखा सामान उत्सव करतात का, सण करतात का? आता बैल पोळा सगळेच करतात. कुलदैवत सगळ्यांच्या आता तुळजाभवानी आहे बहुतेक लोकांची, ओबीसी मानणाऱ्यांची. हे असे तकलादू कारण देऊन दाखले देण्याचं काम सुरू झालं आहे. आणि नाते संबंध, आता नाते संबंध जर एकमेकाशी आले असतील तर लग्न झाले कोणी कोणाच्या जातीचे म्हणून काय तो समाज होतो काय, तो ओबीसी ठरतो काय? आणि नाते संबंध लांब लांबचे नाते संबंधाचा त्याच्यामध्ये उल्लेख, हे सगळं पाहिल्यानंतर मला वाटतं की आता ओबीसीचा काही खरं नाही, ओबीसीचं हीच परिस्थिती आता निर्माण झाली आहे. म्हणून दहा ऑक्टोबरला मोर्चाची तयारी आम्ही केलेली आहे. मी समस्त ओबीसी विदर्भातील बांधवांना आवाहन करतोय की या मोर्चामध्ये लाखोच्या संख्येने सहभागी व्हा, सरकारला झुकवा. जो आमचा डीएनए ओबीसी आहे म्हणून सांगतायत त्यांनीच हा जी आर काढून ओबीसीच्या मुळावर घाव घालण्याचा प्रयत्न केला आहे. त्याविरुद्ध आवाज उठवण्यासाठी आणि तो जी आर रद्द करण्यासाठी आपण पुढे यावं अशी विनंती, आवाहन मी सर्व ओबीसी बांधवांना करतोय. आणि यानंतर अनिल बाबू आपलं मत या ठिकाणी मांडतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मेरे को डांटेंगे बहुत साहब.
आपल्या सर्वांना कल्पना आहे की दोन सप्टेंबरला जो राज्य शासनाचा जो मराठा समाजाला आरक्षण देण्याचा जो जी आर निघालेला आहे, त्याचा जर व्यवस्थित अभ्यास जर केला तर हा जी आर आल्यामुळे मोठ्या प्रमाणात ओबीसी समाजाचे जे बांधव आहेत, अलग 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 घटक आहेत, त्यांच्यावर मोठा अन्याय या दोन सप्टेंबरच्या जी आर मुळे होणार आहे. आम्हाला मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या बाबतीत आमचा विरोध नाही. त्यांना काय सरकारला आरक्षण द्यायचं आहे त्यांच्या पद्धतीने त्यांनी आरक्षणाच्या मध्ये वाढ करून द्यावं, पण मराठा समाजाला जर आरक्षण देत असताना जर ओबीसी समाजावर की ओबीसी समाजाचं जर आरक्षण कमी होणार असेल, ओबीसी समाजावर अन्याय होणार असेल तर ते आम्हाला मान्य नाही. आणि म्हणून हा दोन सप्टेंबरचा जी आर ज्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण देण्याचा हा जी आर काढलाय तो रद्द करावा, कारण की या जी आर मुळे ओबीसी समाजाचं नोकरीतील आरक्षण, शैक्षणिक आरक्षण, राजकीय आरक्षण हे सर्व धोक्यात येणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी विजयजी वडेट्टीवार साहेब यांनी जे आवाहन केलंय की दहा ऑक्टोबरला सकल ओबीसी महामोर्चा त्या निमित्तानं नागपूरमध्ये निघणार आहे, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात सर्व ओबीसी बांधवांनी या मोर्चामध्ये सामील होऊन या सरकारच्या जी आरला विरोध करून हा रद्द करण्याची मागणी आपल्याला करायची आहे. आणि त्याच्यामुळे मोठ्या संख्येने ओबीसी बांधवांनी या मोर्चामध्ये दहा ऑक्टोबरला सामील व्हावं असं मी सर्वांना एक आवाहन करतो.
आपल्याला काही
ओबीसी नेत्यांची उपसमिती केली या त्या समितीच्या संदर्भात तुमचं काय मत आहे?
नाही, उप उपसमिती कुठेही आरक्षण वाचवण्यासाठी नाहीये, चॉकलेट देण्यासाठी काही आहे. छोटे छोटे लॉलीपॉप देऊन समाधान कसं करता येईल? जिथे महाज्योतीचे पैसे देऊ शकत नाही त्या उपसमिती कुठल्या कामाची? अर्धे पैसे दिले नाही. सगळ्या योजनांना महाज्योतीमध्ये आम्ही सुरू केलेल्या योजनांना कात्री लावली. अद्यापही हॉस्टेलचा पत्ता नाही वसतिगृहांचा. पाच वसतिगृह सुरू झालेत महाराष्ट्रात, पाच वसतिगृहांची घोषणा केली, तिथे काही व्यवस्था नाही. नागपूरच्या ठिकाणी मुलींच्या वसतिगृहामध्ये आपण पाहिलं काही म्हणजे तरुण काही घुसले होते त्या ह्याच्यामध्ये.
पण त्यामुळं या उपसमितीने ही केवळ मराठा समाजाला सगळं देऊन टाकलंय आणि काहीतरी दाखवण्यासाठी हा केलेला एक सोंग आहे असं मी त्याला मानतो. त्यातून काही फार काय निष्पन्न होईल. महाज्योती कागदावर होती महा एकोणीस मध्ये एकोणीस मध्ये सरकार बदलल्यानंतर प्रत्यक्षात महाज्योती आम्ही करू फक्त कागदावर, एकही महाज्योतीची योजना सुरू झाली नव्हती. ती योजना महायुती महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर महाज्योती सुरू झाली. छत्तीस हॉस्टेल कागदावर दाखवले होते, ते बहात्तर करून मंजूर करून घेतलं होतं. आम्ही सुरू करणार होतो, सरकार गेलं आमचं. आम्ही लोकसंख्येप्रमाणे तो निधी दिला गेला पाहिजे. सारथी बार्टी चौपन्न टक्के ओबीसी आहेत तर मग तेवढा निधी दिला गेला पाहिजे. ही सरकारने जगलरी केली, सर्व संस्थांना समान निधी. आता चौपन्न टक्क्यांना तेवढाच, वीस टक्क्यांना तेवढाच, दहा टक्क्यांना तेवढाच, हे कसं शक्य आहे, कसं पुरणार आहे? म्हणून आम्ही लोकसंख्येवर त्या त्या समाजाला सारथी बार्टी असो, महाज्योती असो, तारटी असो, या सगळ्यांना लोकसंख्येनुसार दिले गेले पाहिजे असं आमचं मत होतं. एकीकडे आमच्या त्या महाज्योतीच्या पैसे मिळत नाही आणि दुसरीकडे मात्र आतापर्यंत परवा आम्ही मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट पाहिलं की आम्ही तीन हजार कोटी रुपये दीड लाख मराठा समाजाला तेरा तेरा हजार कोटी रुपये दीड लाख उद्योजक उभी मराठा समाजाला आम्ही दिले. मुख्यमंत्र्यांनी सांगावं की दीड लाखामध्ये ओबीसी समाजाला किमान दहा हजार लोकांना तरी दिलं काय, पाच हजार लोकांना तरी काही तुम्ही दोन तीन हजार कोटी रुपये कर्ज म्हणून दिला काय, लोन म्हणून दिला काय शासनाच्या आम्ही देऊ? हे मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट आहे. आणि मग ओबीसीला काय मिळालं? म्हणून या उपसमितीचा वगैरे काही अर्थ नाही, हे केवळ दाखवण्यासाठी ही समिती केलेली आहे, समाधान करण्यासाठी आहे.
पण मग तुम्ही ओबीसी उपसमिती जी आहे ते गुंडाळावी अशी मागणी करतात का?
अं?
ओबीसी उपसमिती गुंडाळावी सरकारकडे अशी मागणी करतात.
नाही, गुंडाळून कशाला, नाहीतरी आता आम्ही भुकेत आहोत, कंगालच आहोत, पुढे जे मिळेल तेवढ्यावर समाधान त्यांना माहित आहे करता येतं. त्यामुळं मी काय असं म्हणणार नाही की समिती गुंडाळा, पण त्या समितीचा उपयोग काय होतो ते पाहू आम्ही. मराठा समाजाला हे आरक्षण दिल्यानंतर, तो परिपत्रक काढल्यानंतर जो काही अनरेस्ट किंवा लोकांमध्ये जे चीड निर्माण झाली होती, राग निर्माण झाला होता, ते शांत करण्यासाठी तातडीनं केलेली उपसमिती आहे. शिंदे समिती तयार केली होती, दोन वर्ष काय झालं उपसमिती केली शिंदेची, दोन वर्षापूर्वी केलेली होती, दोन हजार तेवीस मध्ये ती उपसमिती तयार केली होती शिंदे समिती, त्याचा काय रिझल्ट आला? हे उपसमिती काय, ते काही कागदावर राहणार आहे, त्याचा काय रिझल्ट येईल आणि कुठे इम्प्लिमेंट काही होईल ओबीसीच्या हितासाठी, यात काही दिसत नाही.
साहेब, माझा एक प्रश्न होता साहेब.
एक एक मिनिट, याच्यामध्ये माननीय ज्येष्ठ नेते छगनजी भुजबळ यांचं जे मधल्या काळामध्ये दोन दिवसापूर्वी वक्तव्य आलं ते अतिशय दुर्दैवी असं वक्तव्य. छगन भुजबळ साहेब हे ज्येष्ठ नेते आहे, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये सध्या ते काम करतायत आणि खरोखरच त्यांची भूमिका आज पाहिल्यानंतर त्यांनी त्याची ठोस भूमिका घ्यायला पाहिजे. मंत्रिमंडळामध्ये जाऊन त्यांनी या ओबीसीच्या मागण्यांसाठी त्यांनी ओबीसीवर जे अन्याय होत आहे या जी आरमुळे तो रद्द करण्यासाठी राज्य शासनावरची जी कॅबिनेट होते त्या कॅबिनेटमध्ये जाऊन त्यांनी मागणी करायला पाहिजे. आज मंत्रिमंडळामध्ये आहेत ते आणि बाहेर येऊन त्या निमित्तानं शरद पवार साहेब साहेब सारख्या नेत्यांवर त्या निमित्तानं टीका करण्याचं काम करतायत. आदरणीय शरद पवार साहेबांनी सुरुवातीपासून धरून आहे की सामाजिक विण या महाराष्ट्राची विस्कळीत होऊ नये, हे आदरणीय शरद पवार साहेबांचं धोरण आहे. सर्व समाजातील सर्व घटकांनी एकत्र राहून सलोख्याचं वातावरण त्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये राहिलं पाहिजे, ही आदरणीय शरद पवार साहेबांची शिकवण आहे आणि धोरण आहे. पण अशा पद्धतीनं पवार साहेबांवर टीका करायची याच्यापेक्षा भुजबळ साहेबांनी मंत्रिमंडळामध्ये जाऊन हा जी आर कसा रद्द करता येईल याच्यासाठी आग्रहाची भूमिका घेतली पाहिजे.
आणि दुसरे भुजबळ साहेब म्हणाले, कालेलकर अहवाल स्वीकारला असता काका कालेलकरांचा चौपन्न मध्ये स्वातंत्र्य म्हणून पाच सहा वर्ष झाली होती, तिथपर्यंत ते गेले, म्हणजे आता नेहरूवर गेले. त्यांना आता कुठपर्यंत जायचं आहे तर ते सांगत असताना काका कालेलकरांचं पत्रच मी त्यांना देतोय की त्यावेळेस तेच स्वीकार दिलेला अहवाल स्वीकारू नये हे कालेलकरांचंच म्हणणं होतं. पण तिथपर्यंत जाऊन त्याला फाटे फोडण्याचं काम करताय. मंडलच्या विरुद्ध कमंडल उभा झाला त्यावेळेस मंडलची बाजू पवारसाहेब घेतायत म्हणून त्यांच्या बाजूला उभं राहणारे शिवसेना सोडून कोण होते? भुजबळ साहेब होते. त्यामुळं अशा पद्धतीनं सरकारच्या पापात सरकारचं पाप ढाकण्यासाठी, आणि त्यांना माहित आहे की त्यांना मंत्रिमंडळामध्ये अजितदादांनी घेतलं नाही, त्यामुळे ज्या धन्याने घेतलं त्या धन्याचे गुणगान गाणं स्वाभाविक आहे.
तर अजितदादा पवार अ, प्रमाणपत्र वाटपाची घाई करतात असं आपल्याला वाटतंय?
साहेब, माझा एक प्रश्न होता.
अं?
अजितदादा पवार स्वतः प्रमाणपत्र वाटप करतात आहे आणि त्यातल्या त्यात ही प्रमाणपत्र वाटपासाठी घाई केली जाते असं आपल्याला वाटतं?
सगळेच मंत्री घाई करत आहेत, सर्वच अजितदादाही करतायत घाई.
काय कारण आहे?
घाई काय करतायत? कार्यक्रमच ठरला आहे तो सरकारचा, सगळे प्रमाणपत्र वाटपाचा, कारण बोगस प्रमाणपत्र जेवढ्या लवकर लवकर देता येईल तो सपाटा त्यांनी सुरू केलेला आहे.
भारतीय जनता पार्टीचे ओबीसी व काँग्रेस पक्षाचे ओबीसी वेगळे आहेत का? कारण की भारतीय जनता पार्टीचे आमदार खासदार हे म्हणतात की आमच्या हक्कातून काही दिलेलं नाही. याच्यावर आपण काय सांगू?
भारतीय
भारतीय जनता पार्टीचे आमदार खासदार जे ओबीसी नेते आहेत ते म्हणतात की आमच्यामधून काही दिलेलं नाही, त्यावर आपण काय सांगू?
नाही, असं आहे की सरकारने काढलेल्या जी आरचा ते कसे विरोध करू शकतात? त्यामुळं सत्तेमधील लोकांना सगळं हिरवं दिसत आहे, पण ज्या दिवशी ओबीसी रस्त्यावर उतरून मतदानाला जातील त्या दिवशी सांगतील की नुकसान काय झालंय. अभ्यास न करता आता मला कोणी असं म्हटलं नाही की नुकसान झालं नाही. दोन जण नेते बोलतायत ओबीसी, आपल्या भाजपचे ओबीसी नेते, नुकसान झालं नाही म्हणून, तर बसवावं आमच्या समोर यावं, कसं नुकसान झालं नाही आम्ही सांगतो. मी तर पंकजा मुंडेजींनी जे मागितली होती श्वेतपत्रिका काढा, ती श्वेतपत्रिका काढा म्हणून मी पत्र दिलं आता किती मराठ्यांना ओबीसीचं प्रमाणपत्र दिलं आहे आतापर्यंत, त्याची प्रयोग त्याची श्वेतपत्रिका ज्या वेळेस पंकजांनी सांगितलं, मी पण मागणी केली आहे की तुम्ही काय उपसमितीने त्यावर कार्यवाही केली आणि कधीपासून कधी तुम्ही आम्हाला ही श्वेतपत्रिका काढून देणार आहात, ही मागणी पण केलेली आहे. मुळात दोन एक विषय लक्षात घ्या की काही लोक जर असे म्हणत असतील ओबीसीचं नुकसान झालं नाही, तर ओबीसी जनता अशा सत्ता पिपासू लोकांना माफ करणार नाही. आम्ही पण मंत्री होतो तरी मी ओबीसीची बाजू घेऊन रस्त्यावर उतरून मी आंदोलनं केली आहे. आम्ही चिंता केली नाही मंत्रिपदाची आणि सत्तेची. ओबीसीवर अन्याय होत असताना महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस जनगणनेचा विषय आला आणि आरक्षणाचा विषय आला त्यावेळेस पहिल्यांदा जालन्यामध्ये मोर्चा, मोठा ऐतिहासिक सभा घेणारा मी माणूस आहे. त्यामुळे हे जे काही बोलतायत हे मानलिक आहेत सत्तेतील, त्यामुळे त्यांच्याकडून अपेक्षा नाही. नंबर एक,
तायवाडेजी पण म्हणतात, तायवाडेजी पण म्हणतात.
तायवाडे आमचे नाही आहेत,
भुजबळ साहेब म्हणतात की भुजबळ साहेब म्हणतात की देवेंद्र फडणवीस हे ओबीसीसाठी एकमेव आशेचे किरण आहे, त्या सरकारने जी आर काढला त्याचा ते विरोध करत आहे, यावर काय भूमिका आहे?
तेच भूमिका आतापर्यंत मानत होतो. म्हणजे एकीकडे एकीकडे आशेचा किरण म्हणायचा आणि दुसरीकडे तो जी आर करून ओबीसीचा सत्यानाश केला म्हणून जी आरचा विरोध करायचा, हे किती हास्यास्पद आहे.
अरे त्यांनी जी आर काढला,
तो आशेचा किरण,
ते असे तर किरण, अरे त्यांचा विरोध करायला पाहिजे की तो जी आर रद्द करा म्हणून त्यांना त्यांच्या मागे लागून त्यांचा तो जी आर रद्द करून घेतला पाहिजे. आणि असे तर किरण आहे काय?
आशेचं नाही, त्यांना चुकून म्हणायचं निराशेचं. Thank you, नमस्कार. आपण सर्व आम्हाला मदत करावी अशी आमची आपल्याला विनंती आहे. धन्यवाद.